आदरणीय व्यासपीठ, उपस्थित सर्व भावी मराठी उद्योजक, खरं म्हणजे बॉम्बे स्टॉक एक्सचेंजमध्ये यापूर्वी एक धार्मिक कार्यक्रमासाठी येण्याचा योग आला होता आणि आज एक उद्योजकांना प्रोत्साहन देणं यासाठी येण्याचा योग आला. खरं म्हणजे त्यापेक्षा, कारण हल्ली धर्मापेक्षा कर्माला जास्त महत्त्व देणं गरजेचं आहे, त्यापेक्षा आज ह्या कामासाठी आलो याचा आनंद जास्त आहे. शामराव पेजे कुणबी व इतर मागासवर्गीय आर्थिक विकास महामंडळ हे महाराष्ट्र शासनाने 2013 साली कोकणातील कुणबी व इतर मागासवर्गीय जो समाज आहे त्या समाजातील लोकांच्या आर्थिक उन्नतीसाठी कशा प्रकारे प्रोत्साहन देता येईल, त्यांना त्यांच्या आर्थिक पाठबळ देऊन त्यांच्या उद्योगामध्ये कसं उभं करता येईल याकरता स्थापन केलेलं महामंडळ आहे. महामंडळाची स्थापना 2019ला झाली, पण 2019 पासून आजपर्यंत एकही अध्यक्ष नेमलेला नाही. आत्ता 6 महिन्यापूर्वी 29 नोव्हेंबरला संचालक म्हणून आमची 3 जणांची निवड केली. त्यात मी डॉक्टर प्रकाश भांगरत, आपले सुनील गोवळे म्हणून आपल्या ठाण्यात आता जे एक्सपायर झाले संजयजींना माहीत असेल, आणि मगर सुरेश मगर म्हणून रायगडचे, असे 3 संचालक म्हणून आम्ही त्या ठिकाणी कार्यरत आहोत. माझं स्वतःचं शिक्षण MSc Agri PhD असल्या कारणाने साहजिकच माझा कल हा ग्रामीण भागाकडे आहे आणि ग्रामीण भागातील तरुणांना रोजगार उपलब्ध व्हावा आणि तो कशा प्रकारे करता येईल यासाठी मी सतत प्रयत्नात आहे. शिक्षण झाल्यानंतर नोकरी न करता शेती व्यवसाय कसा वृद्धिगत होईल आणि माझ्या शेतकऱ्याचं आर्थिक स्थिती कशी वाढेल, शेतकऱ्याच्या आत्महत्या कशासाठी कशा थांबतील याकरता मी जवळजवळ 1997 पासून कामाला सुरुवात केली. पहिलं व्यक्तिमत्व मला लाभलं संजयजी भाई खानविलकर, तुम्ही ओळखत असाल कदाचित. औदुंबर सृष्टी नावाचं त्यांनी आमच्या शहापूरमध्ये, मी ठाणे जिल्ह्यातल्या शहापूर तालुक्यातला आहे, शहापूरमध्ये औदुंबर सृष्टी नावाचं एक त्याने फर्म काढली होती आणि त्या फर्ममध्ये त्याने प्लॉटिंग करून त्याच्यामध्ये कशा पद्धतीनं फळझाडं आणि फुलझाडं यांचं व्यवस्थापन करता येईल याचं काम सुरू केलं जवळजवळ 450 एकरमध्ये. आणि ते पहिलं काम मी घेतलं आणि त्या कामामध्ये मी सुरुवातीला 1997ला एक 22 लाखाची रक्कम कमावली आणि त्या रकमेतून मी पुढे सुरुवात केली व्यवसायाला. छोटेखानी व्यवसाय आमच्या तालुक्यामध्ये फक्त 2 गावं भाजीपाला क्षेत्रामध्ये होती. दुकान ॲग्रो सेंटर अजिबात नव्हतं. मी पहिलं ॲग्रो सेंटर काढलं. फक्त ॲग्रो सेंटर काढलं नाही, मिळालेल्या पैशातून एक मोटरसायकल घेतली आणि त्या मोटरसायकलमध्ये जे काही चांगली बियाणे आहेत, चांगली औषधं आहेत, चांगल्या प्रकारची क्वालिटी आहे आणि आपल्याकडे जे टेक्निक आहे ते शेतकऱ्याच्या शेतावर जायचं, एका गावातला एकच शेतकरी पकडायचा, त्याला तंत्र शिकवायचं, त्याला उत्पादन करायला शिकवायचं, त्याला मार्केटिंग कसं करायला शिकवायचं, तो तयार झाल्यानंतर त्याला मिळालेले पैसे आहेत त्याच्यासोबत पुढच्या वर्षी 5 माणसं कशी वाढतील, असं 65 गावांमध्ये ॲग्रिकल्चरची मुवमेंट राबवली आणि ती यशस्वी केली. आणि यशस्वी केल्यानंतर लोकांनी सांगितलं की आता मुंबईमध्ये जाऊन मार्केटिंग करणं आम्हाला कठीण होतं, म्हणून शहापूरमध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती नव्हती, ती बाजार समिती रजिस्टर केली आणि पहिला डायरेक्टर मी झालो त्या बाजार समितीचा. आणि आजही त्या बाजार समितीतून दरवर्षी 33 ते 40 कोटीच्या आसपास इतका व्यवहार या भाजीपाला क्षेत्रातला होतो. आणि त्यातून अजून महत्वाची गोष्ट की 2 पिकं कारली आणि भेंडी ही आमच्या शहापूर तालुक्यातून एक्सपोर्ट होतात, ही सगळ्यात अभिमानाची गोष्ट. मला आठवण याकरता आली, आमचे संजय यादव आणि मी नेहमी बघायचो ग्लोबल कोकणच्या माध्यमातून सोल्युशन बेस काम चालू होतं त्यांचं. सोल्युशन बेस काम चालू होतं, लोक आकर्षित होत नव्हती. शेवटी ते आता चळवळीकडे वळले की चळवळीतून तरी लोक जवळ येतील. त्यातलाच मी पण आहे, मी पण सोल्युशन बेस काम करत गेलो आणि सोल्युशन बेस काम करता करता लक्षात आलं की लोक चळवळीशिवाय ज्यादा इम्पॅक्ट मिळत नाही, म्हणून चळवळ करत गेलो. आणि चळवळ करता करता लक्षात आलं की लोक मोठ्या प्रमाणात जोडली जात आहेत आणि जोडली जात असताना ओबीसी मुवमेंटमध्ये घुसलो. पण सोल्युशन बेस काम करताना एक पॉझिटिव्ह ॲटिट्यूडमधून कुठल्याही प्रकारच्या इतर समाजाला धक्का लागणार नाही विचार पोहोचताना अतिशय चांगल्या पद्धतीनं ज्या ठिकाणी जाऊ त्या ठिकाणी पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ठेवून जर काम केलं आणि चांगली मुवमेंट दिली तर माणसं तयार होतात. आणि ती तयार होताना महाराष्ट्रातल्या सगळ्या बाजार समित्यांमध्ये फिरलो आणि बाजार समित्यांच्या माध्यमातून महान्यूट्री नावाची एक फार्म प्रोड्यूस कंपनी काढली आणि सगळ्या बाजार समित्यांचे MOU करून घेतले. आणि MOU केल्यानंतर त्यांच्याकडे जो क्वालिटी माल आहे तो आमच्या शहापूर बाजार समितीत कसा येईल तो चांगल्या प्रकारचा पॅकिंग कसा होईल आणि स्वच्छ, ताजा, सकस, ready to eat, ready to cook, ready for preparation असा विषमुक्त भाजीपाला, दूध आणि दुग्धजन्य पदार्थ आमच्या मुंबईकरांना कशा पद्धतीने खायला मिळतील अशा प्रकारची मुवमेंट आम्ही आता त्या ठिकाणी चालू केलेली आहे. सुदैवाने ओबीसी मुवमेंटमध्ये असल्या कारणाने हे महामंडळ ओबीसीच्या संदर्भातलं होतं. अशोक वालम नावाच्या व्यक्तिमत्वाशी माझी सांगड जोडली गेली आणि त्यांनी माझे हे विचार ऐकल्यानंतर सांगितलं की या माणसाला जर आपण ओबीसी महामंडळावर पाठवलं तर हा चांगल्या लोकांमध्ये जाऊन चांगल्या प्रकारची माणसं उभी करू शकतो. म्हणून त्यांनी या महामंडळाचं मला त्या ठिकाणी संचालक केलं आणि संचालक केल्यानंतर आमचे प्रेमनाथ ठोंबरे साहेब या ठिकाणी आहेत, त्यांनी Kunbi chambers of commerce industry नावाने जे काही उद्योजकच्या माध्यमातून त्यांनी जी एंट्री केलेली आहे त्यांच्याशी जोडला गेलो. आमचे अशोक विषय या ठिकाणी आहेत, ते ठाण्यामध्ये त्याचं काम करत असताना त्यांनी मला त्या ठिकाणी सभासद करून घेतलं आणि माझ्या लक्षात आलं की मुंबईमध्ये 200 पेक्षा जास्त फ्लॅट असणाऱ्या संस्था ज्या सोसायटी आहेत त्या सगळ्यांचा सर्वे केला, गव्हर्नमेंटकडे काही प्रपोजल ठेवले आणि प्रपोजल ठेवल्यानंतर गव्हर्नमेंटला सांगितलं की तुम्ही जर आम्हाला 100 चौरस फुटाची फ्री होल्ड जागा जर एखाद्या सोसायटीच्या अंतर्गत दिली तर मला वाटतंय मगाशी त्यांनी उल्लेख केला संजयजींनी की आपल्याला रस्त्यावरचं बाजार करण्याची आवश्यकता लागणार नाही. सोसायटीमध्ये शासनाने जे GR काढलेले आहेत 100 चौरस फुटाची जागा दिली तर त्या ठिकाणी स्वच्छ, ताजा, सकस असा भाजीपाला राहील, दूध आणि दुग्धजन्य पदार्थ राहतील आणि ते ताजे पदार्थ आमच्या मुंबईकरांना कसे खायला मिळतील, प्यायला मिळतील अशा प्रकारची व्यवस्था कशा पद्धतीनं या KCCIच्या माध्यमातून आणि शामराव पेजेच्या माध्यमातून करता येईल अशा प्रकारची चळवळ आमची सध्या चालू आहे. आणि त्या माध्यमातून आम्ही लोकांमध्ये फिरत असताना या या ज्या योजना आहेत, म्हणजे आता शामराव पेजे महामंडळाच्या योजना आहेत, विशेष करून 4 योजना अतिशय चांगल्या आहेत, त्यांच्यावरच मी जास्त बोलतो. एक पहिली योजना आहे ती म्हणजे थेट कर्जाची, की जी आम्ही थेट त्या व्यक्तीला कर्ज देऊ शकतो. आणि थेट कर्ज किती आहे तर 1 लाख रुपये. म्हणजे 1 लाखामध्ये एखादा रस्त्यावरचा जो काम करणारा माणूस आहे, रस्त्यावर विक्री व्यवसाय करणारा माणूस आहे, त्याला ते कर्ज दिलं. परंतु जेव्हा महाराष्ट्राच्या महामंडळामध्ये काम करत असताना लक्षात आलं की 5ही जिल्ह्यामध्ये एक रत्नागिरी सोडली तर बाकी तालुक्यामध्ये खूप मोठी रिकव्हरी आहे की पूर्वी थेट 1 लाखाचं कर्ज दिलेलं आहे. म्हणून आम्ही त्या खात्याच्या मंत्र्यांकडे शब्द टाकला की KCCIच्या माध्यमातून आपण जर केलं तर त्याची वसुली करणं हे सोपं जाणार आहे. म्हणून 1 लाखाचं थेट कर्ज कुणबी चेंबर्स ऑफ कॉमर्स इंडस्ट्रीच्या माध्यमातून आम्ही वितरित करायला त्या ठिकाणी सुरुवात करत आहोत. आता ह्याच्यामध्ये फक्त 2085 रुपये जे मंथली EMI आहे तो EMI 5 वर्षामध्ये आपल्याला रिफंड करायचा आहे. इतकं सोपं आणि साधं आहे. त्याला लागणारी कागदपत्र आधार कार्ड, पॅन कार्ड, त्याचबरोबर आपलं जे काही आपण करणार आहोत त्याच्यासाठीचं जे काही आपल्याला बजेट तयार करायचं आहे ती. आणि दुसरी गोष्ट, ओबीसीचं सर्टिफिकेट असणं हे कंपल्सरी आहे, हा त्याच्यात एक फक्त, कारण ते ओबीसी साठी महामंडळ आहे म्हणून. दुसरी योजना आहे 15 लाखाची. ही 15 लाखाची योजना आहे, याला सुद्धा लागणारी कागदपत्र जवळजवळ सारखीच आहेत, परंतु तुम्हाला सीए कडून तुम्ही जो प्रोजेक्ट करणार तो प्रोजेक्ट रिपोर्ट सादर करणं अतिशय गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही आमच्याकडे ऑनलाईन ऍप्लिकेशन करता, आम्ही अगदी 15 दिवसाच्या आत जी व्यक्ती हे करणार आहे ते व्यक्ती आमच्या समोर आल्यानंतर एक मानसशास्त्र आमच्या लक्षात येतं, नसेल तरी एक टेक्निक असल्या कारणाने उद्योगाचं मी त्याला त्या ठिकाणी उभं करण्याचा प्रयत्न करतो. असे आम्ही आता मुंबईमध्ये लागणारं तेल आहे, शहापूर तालुक्यामध्ये आम्ही 20 तेल घाणी टाकलेली आहेत आणि त्या तेल घाण्यांच्या माध्यमातून जे काही आपण मार्केटमधलं रिफाईंड तेल घेतो त्याच्यामुळं आज जे काही प्रमाण हार्टचं आणि याच्या संदर्भातलं जे वाढू लागलेलं आहे ते होऊ नये म्हणून चांगलं तेल निर्माण करणं आणि ते वितरित करणं, भाव थोडा जास्त पडतो पण चांगल्या प्रकारचं तेल, डाळी सुद्धा ज्या पॉलिश केल्यानंतर त्याला जे केमिकल वापरलं जातं त्या केमिकलने जे शरीरावर जे परिणाम होतात ते होऊ नये म्हणून डाळीचे सुद्धा डाळ मिलचे कारखाने चांगल्या पद्धतीने आम्ही उभे करण्याचा एक 20 डाळ मिलचे कारखाने उभे करण्याचा या माध्यमातून प्रयत्न केलेला आहे. 15 लाखाचं अनुदान आम्ही त्यातून त्याला देतो. त्याला कुठल्याही प्रकारचं 12% पर्यंतचं व्याज हे माफ आहे. अशा प्रकारचं ही दुसरी योजना आहे. तिसरी योजना आहे बीज भांडवलाची, ती 10 लाखाची आहे. 10% बीज भांडवल जर तुम्ही स्वतःच असेल तर 9 लाख रुपये आम्ही त्या ठिकाणी LOI देऊन एखाद्या बँकेला त्या ठिकाणी त्या व्यक्तीला चांगल्या प्रकारचा व्यवसाय करण्यासाठी त्या ठिकाणी प्रवृत्त करत आहोत. आणि चौथी आहे ती म्हणजे 50 सामूहिक जर असेल तर 50 लाखापर्यंतचं म्हणजे बिनव्याजी कर्ज देऊन तुम्हाला एखादा सामूहिक व्यवसाय जर उभा करत असेल, बचत गटाच्या महिला यासाठी मोठ्या प्रमाणात पुढे येतात, तर व्यवसाय तुम्ही जो कराल तो व्यवसाय, शेती आणि शेतीपूरक व्यवसायाची त्याच्यात यादी आहे, पण त्या व्यतिरिक्त आम्ही खाली इतर शब्द या व्यतिरिक्त जर तुम्हाला काय करायचं असेल आणि तुम्ही जर प्रूव्ह केलं की मी तो व्यवसाय करू शकतो, जरी तो व्यक्ती आमच्या समोर आला तरी त्या व्यवसायाला चालना देण्यासाठीचं काम आम्ही त्या ठिकाणी करतो. आणि हे सगळं केल्यानंतर जे काही तुम्ही प्रोडक्ट करता ते प्रोडक्ट मार्केट करण्याचं, त्याला मोटिवेशन देण्याचं काम माझा मुलगा हा ग्रीन क्लाउड नावाची कंपनी काढून त्या ठिकाणी त्या प्रोडक्टचं मार्केटिंग शेवट मुंबईमध्ये कशा पद्धतीने चांगल्या, मुंबईच नव्हे तर महाराष्ट्रभर कसं होईल त्याला मोटिवेशन देण्याचं काम करतो. आणि तयार केलेलं प्रोडक्ट हे कंपल्सरी विकलं जाईल आणि ज्याने या माध्यमातून घेतलेलं लोन आहे, या माध्यमातून सुरू केलेला व्यवसाय आहे, तो तरुण हा मागे पडणार नाही याची काळजी घेण्याचं सुद्धा आम्ही त्या ठिकाणी काम करतो. अशा प्रकारचं काम या ओबीसी महामंडळातून आर्थिक सहकार्य तर देतोच देतो, परंतु जो व्यक्ती पुढे येतो तो मागे जाणार नाही, तो पुढे जाईल अशी सुद्धा काळजी घेतो. अशा प्रकारचं काम आम्ही त्या ठिकाणी करत आहोत. आपल्यातील कोणाला पुढे येऊन हे करायचं असेल तर माझ्याशी आपण संपर्क करावा. माझा फोन नंबर आहे 8605476600. धन्यवाद. 8605476600. डॉक्टर प्रकाश भांगरत. धन्यवाद.